आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसाल्याचं वाटण कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर मसाल्याचं वाटण तयार करण्यासाठी आपण इथे धने घेतलेले आहे. धने या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्या आणि त्यानंतर आता याच्यामध्ये थोडासा जिरा टाका. बघू शकता या प्रकारे तुम्हाला थोडा जिरा टाकायचा आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकूया खडे मसाले. ही खडे मसाल्याची पाकीट तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात 5 किंवा 10 रुपयाला मिळून जाणार. त्यानंतर आपण याचं बारीक करून घेऊया. बघू शकता या प्रकारे तुम्हाला याचं असं पावडर तयार करून घ्यायचं आहे. हा जो आपण पावडर तयार करून घेतलेला आहे तो तुम्ही स्टोअर पण करू शकता. याला 5-6 महिने काहीच होत नाही. जर तुम्हाला लगेच भाजी बनवायची असेल तर त्याच्यामध्ये आता कांदे टाका. कांदे टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे सोलून घेतलेले लसूण टाकूया. लसूण टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकूया हे अद्रकचे बारीक तुकडे. हे सर्व टाकून झाल्यानंतर आता आपल्याला या सर्वांचा पेस्ट म्हणजेच वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता हा मसाल्याचा वाटण तयार झालेला आहे. हा मसाल्याचा वाटण तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेज कोणत्याही भाजीमध्ये याचा वापर करू शकता, त्यामुळे भाजी खूप चविष्ट होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.